चालू झालं. आज आपल्या या करजगावमध्ये पंचगंगा उद्योग समूहाचे सर्वे सर्वा अध्यक्ष सन्माननीय प्रभाकर काकाजी शिंदे साहेब यांचं आगमन या करजगावमध्ये झालं आहे आणि त्या संदर्भात एक धावती भेट म्हणून आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा छोटासा सन्मान या ठिकाणी केला आहे. एक काकांना विनंती आहे की आपलं हे जे पंचगंगा शुगरची इंडस्ट्री आपण चालू केली आहे, शेतकऱ्याच्या हितार्थ निश्चितच मोठे योगदान आहे. या ठिकाणी नेवासा तालुका, वैजापूर, गंगापूर या तिन्ही तालुक्यात ते वरदान ठरणार आहे. परंतु काकांना एक मी विनंती करतोय शेतकरी संघटनेच्या माध्यमातून का आपण जे आता तोड चालू केली, हा गळीत हंगाम आपण चालू केला आहे आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं, तर निश्चितच या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा असणार आहे. परंतु कुठंतरी काकांनी एक ऊस भावा दं भाव संदर्भात एक घोषणा करावी अशी एक आमची मागणी आहे.
आत्ताच आमचे अशोक मेजर तालुका अध्यक्ष यांनी ज्या प्रसिद्ध उद्योगपती पंचगंगाचे सर्वेसर्वा आमचे ससे पाटील उर्फ शिंदे यांचं मी मनापासून धन्यवाद आणि स्वागत करतो. त्यांच्यावर आम्ही किशोर गावळे असतील, आमचे राजेंद्र मते, ते पण एक उद्योजक आहे छोटे खाली, त्यांचं बी काही उद्योग चालू असतात आणि ते राजकीय वारसा असलेले व्यक्तिमत्व, अशा स सर्वांच्या सहवासात त्यांच्या इकडे दौरा असताना अशोक मेजर काळे यांची आठवण काढली असताना मी त्यांना सांगितलं तुमची आठवण काढली की त्यांनी त्वरित फोन करून या ठिकाणी त्यांचा बोलवून जो सन्मान केला तो एक संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या उद्योग समूहासाठी प्रचंड भरभराटी मिळो. त्याचबरोबर प्रभाकर काका तुम्हाला आवर्जून सांगतो, या तालुक्यामध्ये तुमच्याकडे खूप मोठ्या आशेने जनता आता बघू राहिली. त्याचं कारण सांगतो, पूर्वीची तुलना आणि आजची तुलना, राजकीय असेल, कारखानदारी असेल, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक झाल्यामुळं तो फरक तुम्हीच भरू शकता, ही आमची त्यांची इच्छा आहे. आणि आम्ही जिथं जिथं जातो तिथं तिथं लोक हेच बोलतात, सोयऱ्यांना सांगा म्हणून. सोयऱ्यांना तुम्ही जरी भेटले तरी ते ऐकणार नाही. मी नेहमी प्रत्येकाला सांगतो, फोनवर माझ्याकडून घेतात, तुम्हीच बोला. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या अपेक्षा पूर्ण होतील अशी शुभकामना व्यक्त करून नवीन वर्षाच्या त्यांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये अशीच भरभराटी मिळो आणि शेतकरी संघटनेचं दुखणं नेहमीच असतं, आम्ही गेलो तर मागतो, तसं आमचं मागणं आहे. येणाऱ्या काळामध्ये चांगला भाव देण्यात यावा आणि निश्चितच तुम्हाला भरभरून शेतकरी वर्ग सहकार्य करतील. आणि येणाऱ्या काळात शेतकरी संघटना आम्ही असेल, जरी नातं असेल, नातं बाजूला ठेवलं जाईल आणि प्रश्नासाठी मात्र आम्ही झगड्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.